असेल मला माहीत नाही, पण जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांशी माझा संपर्क नाही झालेला आहे. पण महायुतीमध्ये सगळ्यांचा समावेश आहे. पण जरी निश्चितच पदाधिकाऱ्यांशी मी आज संपर्क उशिरापर्यंत त्यांची नेमकी नाराजी काय आहे, ते दौऱ्यात का नाही आहे. तर मला खात्री आहे की शेवटी आम्ही सर्व अर्थानं युतीमध्ये आहोत, महायुतीमध्ये आहोत आणि त्यांचा सुद्धा सहभाग निश्चितपणे पुढच्या बैठकीत आपल्याला झालेला दिसेल.
तर इथले स्थानिक
महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की महायुतीच्या मेळाव्याला गेले तर कारवाई केली जाईल, असे आदेश वरिष्ठांनी रिपाईच्या कार्यकर्त्यांना दिले.
नाही, मला कल्पना आहे त्याची, मी माहिती घेतली.
तर इथले स्थानिक जे कार्यकर्ते आहेत आठवले गटाचे, हे देखील सगळीकडे मेळावे घेत आहेत, निर्धार मेळावे, आणि जर त्यांना उमेदवारी दिली गेली नाही, जागा सोडली नाही, तर ते उमेदवार उभे करण्याची शक्यता आहे.
असं आहे की हा निर्णय प्रदेश पातळीवर होतो. माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आहेत, आठवले साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांची चर्चा करतील ना. अजून उमेदवारीची प्रक्रिया सुरू व्हायला पुष्कळ अवकाश आहे. मला वाटतं त्यांच्या मनात काही राजी नाराजी असेल की नेते मंडळी निश्चितपणे दूर करतील.
काँग्रेसने आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. 400 रुपयाला गॅस टाकी देऊ, 30 लाख लोकांना रोजगार देऊ, हे देऊ शकतील किंवा यांना लोक?
काँग्रेसची अवस्था अशी आहे, नाचता येत नाही अंगण वाकडे अशी परिस्थिती आहे. असे खोटे आश्वासन देत देत काँग्रेस 300 40 राहिलेली आहे. लागोपाठ दोन वेळा देश पातळीवर लोकांनी त्यांना नाकारलेलं आहे. आता अशा भुलभुलैया दाखवून लोक फसणार नाही. काँग्रेसचं सोंग लोकांनी ओळखलेलं आहे आणि त्यामुळे या निवडणुकीत त्यांनी किती मोफत द्यायच्या घोषणा केल्या, लोक त्यांना मोफतात घरी काढून जाणार आहेत, हे मात्र नक्की आहे.
नगर दक्षिणमध्ये गरीब विरुद्ध श्रीमंत अशी लढाई होते असं आरोप केला जातोय, विरोधक टीका करतायत. काय वाटतं नगर दक्षिण आणि
या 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 म्हणजे मला कळालं नाही की गरिबां श्रीमंतीचा अर्थ काय आहे. मला कोणतरी समजून सांगितलं पाहिजे. त्यामुळे गरिबां श्रीमंती म्हणजे काय? राजकारणामध्ये अशा लढाई कधीच होत नाही. विचाराची लढाई असते, भूमिकेची लढाई असते, राजकीय पक्षांच्या भूमिका असतात, त्या घेऊन लोकांसमोर आपण जात असतो. पण ज्यांनी या गरीब श्रीमंतीचा वाद आता विनाकारण उकरलेला आहे, त्यांना आपण काळाच्या ओघात त्यांना ते उत्तर मिळेल.